कसं होईल रे बापा जगदीश मा पोराचं? हां, काय पाप केलं रे बापा आम्ही न देऊ या वयात नाही आम्हाला हे दिवस दाखवत आहे रे बापा. हां, काय होईल रे जगदीश मा पोराचं? काही समजत नाही रे बापा. काही चांगली पोरगी नाही पाहिली रे बापा तुम्ही ना. हां, तूच म्हणत होता ना मला, काकू पोरगी लय चांगली आहे, काकू पोरगी लय चांगली आहे. तूच लय गॅरंटी घेऊन राहिला ना पोरीची. पाय ना बापा, आली नाही आली आणि घरात काय तमाशा लावले रे बापा माया आईनं घर करणं काय मा घरात तमाशा करणं लावल्या पोरीनं. तू तर मोठा गॅरंटी देत होता बापा तिची, लय चांगली पोरगी आहे काकू, करून घ्या काकू, अशी पोरगी तुम्हाला भेटीन नाही, आम्ही चांगल्यानं ओळखतो नसून तसं. आता कशी निघाली रे बाप्पा ते पोरगी? काय हाल केले रे बापा तिनं पोराचे, काय हाल केले पाय बापा जगदीश, तूच पाय आता.
काकू काही नाही, दोघांमध्ये मिसअंडरस्टँडिंग झालेली आहे. हां, गलतफहमी झालेली आहे दोघाईले. एक बार दोघांची गलतफहमी दूर झाली की सर्व काही ठीक होऊन जाईल.
कायची गलतफहमी रे बापा, अशी कोणती गलतफहमी? काय झालं नवरा थोडासा खोटा बोलला तर? हां, काय होते सहन करायला? आम्ही किती सहन केलं बापा आमच्या जमान्यात, किती सहन केलं. हां, तू आईले माहीत आहे किती अत्याचार झाले तर मावर, विचारून घेशील कधी तर आईले किती सहन केलं मी ना. आमच्यावर तर कोणी सहन नाही करू शकत बापा, कोणी नाही करू शकत. आजकालच्या पोरीले तर थोडंसं काही झालं की बापा बस गरज डोक्यावर घेतात पुरं.
राहू दे ना आता, त्या पोराला काय बोलू राहिली तू? होईल ना ते दोघं नवरा बायको सर्व ठीक करतील, आपल्याला काही बोलायची गरज नाही म्हणतात नाही.
हो बापा, म्हणत लय असं नाही की काही आपल्याला बोलायची गरज नाही दोघं मग नवरा बायकोच्या म्हणतात, पण माझ्या पोरगा आहे ना बापा, तो मला तर बोलाच लागेल म्हणतात नाही, बोलाच लागेल मला. मग पोरगा काय एकटा सहन करण का बापा सर, एकटाच करण का सहन? जिसून पाहणं पहिले कशी करू राहिली तर तिच्या शिकून बोलत राहता कधी बी.
आपल्या घरातली सून आहे ते, आपल्याला समजून घ्याच लागेल तिले. आपण नाही समजून घेऊ तर कोण समजन?
हो बापा, पण तिला उपकार तर पाहिजे. हां, उपकार नाही तिला, काही काही उपकार नाही. आपण तर समजायला तयार आहोत, ते ऐकायला तयार आहे का ते पाहणं पहिले. पण जगदीश चांगलं नाही केलं बा तू ना पोराचं, बिलकुल चांगलं नाही केलं. लय चांगली पोरगी आहे, लय चांगली पोरगी आहे म्हणत होता तू, पण काही नाही रे बापा, काही चांगली नाही आहे. फसवलं जगदीश तू ना पोराले, फसवलं.
नाही काकू, लय चांगली पोरगी आहे. हां, आता लग्नाला झालेच किती दिवस, 1-1.5 महिना झाला. हां, समजता समजता समजून जासान एकामेकाले. आता या एक एक दीड महिन्यात नाही कोणाला कोणाचे स्वभाव समजतात का? हां, तुमच्या घरात ढलता ढलता रमता रमता रमून जाईन.
काय माहीत बापा.
वहिनीला बी काही ना काही प्रॉब्लेम होतच असेल ना घरात नाही, काही ना काही होतच राहते घरात नाही. पुरी गलती काही वहिनीची नसनच.
काय बोलतो रे बापा तू? तू हे काय म्हणणं, आम्ही तिला त्रास देतो बापा? आम्ही काही त्रास नाही देत रे बापा तिले. विचारून घे तिले, कोणता त्रास आहे का म्हणा घरात नाही, कोणताच त्रास नाही तिले, कोणाच गोष्टीची रोकटोक नाही म्हटलं. काही खाय काही पे, आराम कर, कामं करशील तर कर, नाही तर नको करू. मी तर काही नाही बोलत रे बापा, काही नाही बोलत.
काकू तुम्हाला एक गोष्ट सांगू का? तशा तर तुम्ही समजदार आहे म्हणा, माझ्यापेक्षा तुम्ही वयानं लय मोठ्या आहे, माझ्या आईच्या वयाच्या आहे. हां, तर तुम्हाला एक गोष्ट सांगू का? माझ्या समजून सांगणं तर चांगलं वाटत नाही, तरी बी एक गोष्ट समजून सांगतो मी तुम्हाला. वहिनीला का नाही तुम्ही बी थोडंसं समजून घ्या. कसं त्या नवीन आहे आणि तुमच्या घरातले तौर तरीके अजून काही काही माहीत नाही आहे, आणि एवढ्या लवकर कोणाला काय माहीत होईल? लग्नाला झालेच किती दिवस, 1-1.5 महिना झालेला आहे लग्नाले. तुमच्या घरात रमता रमता रमून जातील त्या. तुम्ही बी थोडासा वहिनीला टाईम द्या, थोडंसं वहिनी समजून घेईन, थोडंसं तुम्ही समजून घ्या.
काय झालं रे बाप्पा? आणि तू काऊन असा तोंड लटकून आला? काय झालं?
काय झालं अक्षय? काही झालं का रूममध्ये? भांडण झालं का सुनबाईचं तुझ्या? बाबा आई ते ऐकायला तयारच नाही आहे.
काय झालं बाप्पा? बोलली का तुला ते? लय बोलली का? भांडण झालं का डबल दोघायचं?
नाही, एवढी काही बोलली नाही. आता मोठी आई बोलत आहे तिच्यासोबत. सांगितलं का तू वहिनीला समजून? काय सांगू रे बाबा, ते समजूच नाही राहिली.
कोणाची नजर लागली आणि कोणाची नाही बाप्पा मा घराले काय माहीत. जईपासून मा पोराचं लग्न झालं ना बाप्पा, तईपासून एक दिवस नाही पाहिला रे बाप्पा मी सुखाच्या घरात, एक दिवस नाही पाहिला. निवड भांडणंच भांडणं, भांडणंच भांडणं आहेत. कोणाची नजर लागली आणि कोणाची नाही बाप्पा मा घराले. किती अपेक्षा ठेवल्या होत्या बाप्पा मी मासुनीपासून, किती अपेक्षा ठेवल्या होत्या, पण काही खरं नाही झालं. म्हणतात ना, जे आपण सोचतो तसं होत नाही. बरोबर आहे बाप्पा, ते बरोबर आहे. म्हणून काही सोचून नाही ठेवू. मी लय सोचत होती, माई सून अशी येईन तशी येईन, माई सून अशी करीन, माई सून तशी करीन. पण मा सुनीनं कसं केलं बाप्पा, पुरं घर डोक्यावर घेऊन ठेवलं बाप्पा तिनं, पुरा घरात भांडणं लावले. मा पोराच्या लग्नापासून एक दिवस सुखाचा नाही पाहिला मी ना.
जाऊ दे ना आई, काय गोष्टी घेऊन बसली तू?
जाऊ दे ना, जाऊ दे ना करू करूच तेवढी डोक्यावर चढली रे बापा ती बायको, म्हणूनच तेवढी चढली डोक्यावर. तिला कधी बोलतच नाही ना तू, कधीच नाही बोलत. मलाच म्हणता आई चुप बस, आई चुप बस. मला चुप करत होता ना मनीषा, पाय आता माझ्या चुप राहायचा नतीजा पाय पाय कसं ते भांडणं करू राहिली घरात नाही, पुरं घर तिनं डोक्यावर घेऊन ठेवलं आहे म्हटलं.
अक्षय, तू वहिनीला चांगल्यानं समजून का नाही सांगितलं? अरे वा जगदीश, किती समजावून सांगू तिले, माझ्या डोकं दुखू राहिलं तिला समजावून सांगू सांगू. लय रागात नाही ते कोणाचंच नाही ऐकू राहिली. पण कंचनचं बी गलत आहे. एवढी काय मोठी गोष्ट आहे? हा, थोडंसं खोटंच तर बोललो मी तिच्यासोबत. काय एवढा राग येऊ द्यायला लागते आणि काय एवढं भांडणं करायला लागतात? मी काय म्हणतो तुले, तू बी थोडासा वहिनीला समजून घे. हां, तू एवढा भरोसा करतो वहिनीवर, हां, आणि वहिनीने तुझ्या जर भरोसा तोडला असता आणि त्या संग जर खोटे बोलली असती, हां, खोटं बोलून घर सोडून चालली गेली असती, तर तुझ्या रिॲक्शन काय असतं ते पाय पहिले. वहिनीच्या जागेवर पहिले स्वतःला ठेवून पाय आणि तुनं काय केलं असतं तो विचार कर. वहिनीनं त्यावरले भरोसा केला होता, हं? मग आता वहिनीला असं वाटत आहे की माझ्या नवराच ऐकून नाही आहे, माझ्या भरोसा तोडला मा नवऱ्यानं, असं वाटत आहे वहिनीले, म्हणून वहिनीला एवढा राग आलेला आहे. बोलतात ना रे बा, नवरे खोटे बोलतात ना. या दुनियातला एक नवरा आणून दे, हां, की आपल्या बायकोसंग खोटा बोलत नाही म्हणून. अरे हो, खोटे बोलत असतात, मी बी खोटा बोलतो, पण जिथं खोटा बोलायला पाहिजे तिथंच खोटं बोलायला पाहिजे ना. तू ना जास्तच करून टाकलं होतं, तू घर सोडूनच चालला गेला होता. वरतून तू असा बी बोलू राहिला की मग बायकोला सबक शिकवायसाठी मी घर सोडून चालला गेलो होतो, म्हणून मी हे घर सोडायचं नाटक केलं. मग तर कोणाही बायकोला राग येणार बा. मी काय म्हणतो, तू कंचनला समजून घे, थोडासा समजून घे. अरे जगदीश, तुला एक गोष्ट सांगू का बा, मला तर काही समजून नाही राहिलं. मी ना जो विचार केला होता ना तो त्याच्या पूर्ण विपरीतच झालं. काम चांगलं व्हायच्या जागी उलटं जास्त बिघडून गेलं. म्हणून म्हणतो तू या तरीका करत होता, तू वहिनीला चांगल्यानं बसून समजून सांगायला पाहिजे होतं, दोघांनी बसून याचा काहीतरी तोड काढायला पाहिजे होता. हे असं नाही की मी चाललो घर सोडून. तूही गलती आहे इथं.
मी काय म्हणतो, मी समजून सांगू का तिला? हं? सांगू का तुला? बोललीन ते लय बोललीन तुले, थांब मी सांगतो तिला समजून चांगल्यानं.
नाही नाही आई, राहू दे, तू काही समजून सांगू नको, राहू दे.
सांगतो ना बाप्पा तिला समजून. हां, तुला बोललीच कशी काय ते, कशी काय बोलली तुले?
जाऊ दे. नाही, रागात नाही बोलत असते कोणी बी. मी नसतो बोलत का तू नाही बोलत का बाबाले? तू इथं रागात नाही बाबाला बोलून देतं मग, नाही तर काय. तू माहिती किती बोलते रे बा मला, रागात नाही तशी बोलते ना, हमेशाच बोलत राहते.
राहू द्या राहू द्या, काही बोलू नका तुम्ही, हं? फायदा नका उचलू.
बोलू दे ना आता, सुनबाई बोलली तर रागात नाही बोलतात नवरा बायको एकामेकाले. आपल्याला काय एवढं टेन्शन घ्यायला लागते, त्याचं ते पाहत बसतील.
राहू द्या बाप्पा, त्यांचं ते पाहत बसतील, तुम्ही शिल्लक तुमचा दिमाग नका लावू.
अक्षय, वहिनीचं मूळ कसं आहे आता? मूळ तर काही चांगलं नाही आहे बा. ते म्हणते की मा बाबाला फोन करतो आणि घरी चालली जातो म्हणते.
काय वहिनी माहेरी जातो म्हणते? हो, फोन लावतो म्हणते मग बाबाले आणि बोलवतो म्हणते घ्यायला आणि चालली जातो म्हणते. ही गोष्ट तर जास्तच वाढली रे. हां, जास्तच वाढली ही गोष्ट. हो ना, तेच तर टेन्शन आलं मला, बाकी काही नाही.
काय घर सोडून जातो म्हणते? जाय म्हणा घर सोडून जाय. सून होती तर तेव्हा बी आम्ही राहतच होतो म्हणा, तेव्हा बी घर चालतच होतं आणि ते चालली बी गेली तर आपल्याला काही फरक नाही पडत. पहिले जसं राहत होतो तसं आता राहू.
आई राहू दे ना, शिल्लक नको बोलू ना, राहू दे ना.
मी सांगू का तिले? हां, इथं कोणाला धोस देऊ राहिली म्हणे जायची, मी जातो जातो, जायचं असेल तर जाय म्हणे. 4 दिवस नाही टिकीन आपल्या मायबापाच्या इथं, येईन तसेच पाहून.
आई राहू दे ना, पहिलेच तर घरातलं वातावरण बिघडेल आहे. हां, वातावरण खराब आहे घरातलं, फालतूच्या फालतू तू बोलून अजून भांडण वाढीन बुवा. राहू दे, काही बोलू नको.
ह्याच तर गोष्टीचा फायदा उचलते मग ते, याच गोष्टीचा तिनं फायदा उचलेला आहे.
राहू दे ना, तुला काय बोलायला लागते? बोलत आहे ना वहिनी तिच्यासोबत, तू काय बोलू राहिली? मी काय म्हणतो, मी सांगू का वहिनीला समजून? पाय बा, तू सांग मग समजून, तू याच्यानं ऐकेन तर ऐकेन.
टलक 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 टलक.
पहिले फोन उचलून घेतो या, पाय कोणाचा फोन आहे तर. हो, हॅलो.
Hello doctor Jagdish.
हां बोला सिस्टर.
डॉक्टर जगदीश, लवकर तुम्ही हॉस्पिटलला येऊन जा, इमर्जन्सी केस आहे. अवघ्या 10 मिनिटामध्ये पेशंट हॉस्पिटलला पोहोचणार आहे, तुम्ही लवकरात लवकर येऊन जा.
ओके ओके, बस बस, मी हॉस्पिटलला पोचतोच, निघतो मी. मी 5 मिनिटात हॉस्पिटलला पोचतो, बस आलोच.
ठीक आहे डॉक्टर जगदीश, लवकर, इमर्जन्सी केस आहे.
बस सिस्टर, मी आलोच आलोच, तुम्ही ओटी तयार ठेवा.
हो हो डॉक्टर, ठीक आहे ठीक आहे.
यार सॉरी अक्षय, हॉस्पिटलमध्ये अवघ्या 10 मिनिटात इमर्जन्सी केस येणार आहे, मला जायचं आहे. मी चाललो म्हणून आनंदीला सांगायचा टाईम बी नाही आहे माझं. तू सांगून देशील का आनंदीला की एमर्जन्सीमध्ये फोन आला होता म्हणून हॉस्पिटलमधून, तर हॉस्पिटलला गेलेला आहे जगदीश, प्लीज यार तिला सांगून देशील. अरे हो हो, तू टेन्शन नको घेऊ, तू तसा लय बिझी माणूस आहे, जाय तू जाय, तू एमर्जन्सी केस आलेला आहे म्हणते, तुला जा लागेल, जाय तू. हे आमचं काय घरातले भांडणं चालूच राहतात, तू जाय, तू गरज आहे तिथं. अरे यार मी माझी बाईक बी घेऊन नाही आलो, तू टेन्शन नको घेऊ, माझी बाईक घेऊन चालला जाय. घेऊन जाऊ तू बाईक? हे का विचार लागते का? जाय ना तू माझी बाईक घेऊन जाय. आनंदीला सांगून देशील एमर्जन्सी केस आलं म्हणा, म्हणून गेला म्हणा जगदीश. तू टेन्शन नको घेऊ आणि आनंदीला घरी सोडून देशील प्लीज. हो वहिनी सोडून देईन मी घरी. माहीत नाही आनंदी घरी बी जाते का नाही जात, का वहिनीजवळ थांबते माहीत नाही. आता जर ताईनं म्हटलं घरी जायचं आहे तर मी सोडून देईन ताईला घरी. हं बरं ठीक आहे, मला उशीर व्हायला, मी निघतो. हो हो ठीक आहे, निघ निघ.
याचं मस्त आहे, यानंच आपल्याला फसून दिलं बरं. पोरगीला चांगली आहे करून घ्या, पोरगीला चांगली आहे करून घ्या, आणि आता टायमावर म्हणते की मला जायचं आहे म्हणते.
आई राहू दे ना आई, चुप बस ना, काही माहीत नसतं तर बोलत नको जाऊ.
काय बोलत नको जाऊ, मला चुप कर तू, जिंदगीभर मला चुप कर तू बस. आपल्या बायकोला तर काही चुप नाही करू शकत, तर मला चुप कर तू.
आई डबल तू तेच लावलं का?
हां आता डबल चालला जाशील का मग घर सोडून? हां तू नको जाऊ घर सोडून, जात आहे ते जाईन, तू काय जातं?
आई राहू दे ना, ऐकून घेईन ना ते डबल.
ऐकू दे ना तिला, का भेतो का मी? भेतो तिले.
काय करू बुवा काय नाही, माझ्या तो डोकं नाही चालत. मी काय म्हणतो, तू टेन्शन नको घेऊ, तू सुनबाईला सांभाळ फक्त. काय करू बाबा, मला तर काही समजून नाही राहिलं. आई ऐकायला तयार नाही आणि ते ऐकायला तयार नाही आहे.
मी ऐकायला तयार आहे बाप्पा, मी तर काहीच नाही बोलू राहिली. तुझी बायकोनच एवढं उठून उभं केलं रे बाप्पा भांडण, आता हे बी मावरच लावू राहिला का तू, मी भांडण केलं म्हणून?
राहू दे ना, काय बोलू राहिली आता तरी तू, राहू दे ना.
सर्वजण मलाच बोला बाप्पा, मलाच बोला, तिची गलती काही नाही दिसत तुम्हाला? हां तिची गलती नाही दिसत तुम्हाला, गलती दिसते माईवाली, माई गलती दिसते. मला माहीत आहे ना बाप्पा, मला माहीत आहे त्या बायकोचं काय म्हणणं आहे, मला सर माहीत आहे. त्या बायकोला असं वाटते की मी घर सोडून चालली गेली पाहिजे, मीच दाळवून त्या बायकोले, मीच दाळा चालली जातो बाप्पा मी, एखाद्या वृद्धाश्रममध्ये चालली जातो, नाही तर जिथं रस्ता दिसेल तिकडे निघून जातो बाप्पा मी, दाळवतो मी काल थांबू बाप्पा, तुला तुझी बायको गोड आहे बाप्पा, या माणसाला त्या माणसाची सून गोड आहे बाप्पा, डाळ मी जाऊन सारेल या घरात नाही, मी चालली जातो घर सोडून, मी चालली जातो.
बाई कंचन, तू एवढी समजदार पोरगी आहे माय, अशा गोष्टी करशील तर कसं चालेल बापा? तू तर समजदार आहे ना, तू तर समजून घे. एवढी शिकेल सवरेल पोरगी तू आणि असं बोलणं शोभते का बाई तू? काकू, मी समजदार आहोत हमेशा, मी समजदारपणा करणार का? हां, मी सहन करणार का? अति झाली काकू, असा एक दिवस नाही निघाला या घरात की मला बोलली नशीन नाही सासू. मी सर्व सहन केलं, सर्व सहन केलं, पण आता अति झाली, अति झाली. आता मनोरा ऐकून नाही आहे. मी ना सर्व सहन केलं. मला असं वाटत होतं की मला कोणी कितीही काही बोललं तर मला फरक नाही पडत, मनोरा तर मी ऐकून आहे, मनोरा तर मी ऐकून आहे. पण आज मला समजलं की मनोरा बी ऐकून नाही आहे. कोणाच्या भरोशावर राहू या घरात मी? कोणाच्या भरोशावर राहू ते सांगा तुम्ही मला. मी मा नवऱ्याच्या भरोशावर या घरात नाही आली होती. ज्या दिवशी मा नवऱ्यानं मा भरोसा तोडला तेव्हा आता माझ्या सर्वांहून भरोसा उठला. आता कोणासाठी राहू मी या घरात नाही? कोणाच्या भरोशावर राहू? काकू मला म्हणते ना, आनंदी बी किती सहन करते, आनंदी बी राहते. आनंदी, तू मला सांग, जर जगदीश भाऊजीनं त्यासोबत असं केलं, त्यासोबत खोटे बोलले, हां, तर तू राहशील का? राहशील का तू? ते सांग मला. हो, त्याच्या सहाऱ्यानं मी राहतो. ते खूप चांगले आहे, मला खूप साथ देतात, म्हणून मी किती सहन करायला तयार आहो. पहा बरं काकू, आता बी तुम्ही मला गलत म्हणसान का? अहो नाही हो पोरी, मी तुला गलत नाही म्हणत आहो. माझ्या मनाचं म्हणणं हे आहे की एवढ्याशा गोष्टीवर आपला संसार तोडायला पुरते का बाई, पुरते का? हां, संसार कायले म्हणतात तर कायले म्हणतात संसार? थोडं तुला सहन करून घ्यायला लागेल, थोडं तुझ्या सासूला करून घ्यायला लागेल, थोडंसं तुझ्या नवऱ्याला करून घ्यायला लागेल, हां, एकामेकाचा साथ द्यायला लागेल, एकामेकाला समजून घ्यायला लागेल आणि काही काही गोष्टी कानाच्या बाहेर बी टाका लागत असतात, तेव्हाच संसार टिकत असते बाई. आता तुझ्या नवीन नवीन संसार आहे बाई, हां, नवीन नवीन संसार तुझ्या तोडतं का तू? हां, तोडतं का छोट्याशा गोष्टीवर? चार लोकं बी काय म्हणतील, काय म्हणतील चार लोकं बी? काकू, मला चार लोकांचं काही घेणं देणं नाही आहे, मला कवळीचं घेणं देणं नाही आहे त्या चार लोकांचं. ते लोक काही म्हणो काही करो, हां, मला काही घेणं देणं नाही आहे. मला स्वतःची सेल्फ रिस्पेक्ट जे आहे ना ते जास्त प्यारी आहे. हो बाई, पण तू गलत समजत आहे तिले. हां, त्याचं बी असं काही मन नसेल की तुझे मन दुखावते ना, त्यालाही असं काही वाटत नसेल, पण आता सर्व अचानक माहीत झालं, तोही मजबूर होता. त्याची मजबुरी ऐकायला मी तयार होती ना, मला सांगायला पाहिजे होतं ना काय मजबुरी आहे काय नाही. मी त्याचं सर्व ऐकायला तयार होती, सर्व. त्यानं जे म्हटलं असतं ना मी ना तेच केलं असतं. ते म्हणतीन उठ तर मी उठायला तयार होती, ते म्हणतीन बस तर मी बसायला तयार होती. पण त्यानं माझा भरोसा नव्हता तोडायला पाहिजे, त्यानं माझ्यासोबत खोटं नको बोलायला पाहिजे. हां, मी ना काय केलं होतं असं की त्याला मला सबक शिकवायचा होता. बाई, त्याच्यासंग बोलून घे तू, दोघांमध्ये काय गलतफहमी झालेली आहे काय नाही ते तुम्ही दोघंजणं मिळून गोष्टी करून त्याच्यावाला काहीतरी तोड काढा. नाही नाही काकू, आता बोलायचा टाईम नाही राहिला, झालं आता बोलणं गिलणं जे होतं ते झालं. त्याला काय म्हणायचं होतं काय नाही ते मी सर मा कानानं ऐकलं. आता मला बोलायचंच नाही कोणासोबत. मा बाबाला आता सध्याच फोन करतो आणि मी जातो. कंचन, आताच फोन नको करू त्या बाबाले. हां, एवढ्या रात्री फोन करशील तर काय वाटेन त्या लोकांना, एवढ्या रात्री आमच्या पोरीनं काऊन फोन केला, तेही टेन्शनमध्ये येऊन जातील. सध्याशी फोन नको करू त्याले, सकाळ होऊ दे, सकाळ टाय वाट पाय, सकाळी फोन कर. काही सांगता नाही येत, सकाळपर्यंत तुझे मूड बी चांगलं होऊन जाईल. हां, तुझे जे डिसिजन आहे ते बदलू बी शकतं. हां, चांगल्या थंड्या दिमागानं विचार कर. हां, आणि मग विचार करून कोणता तरी एक निर्णय घे. कसं घाईघाईत नाही काम शैतानाचं असते. घाईघाईत रागा रागात कधीच कोणतं डिसिजन नाही घ्यायला पाहिजे माणसानं. माणूस हमेशा पस्तावते घाईघाईतनी जर डिसिजन घेतलं तर. म्हणून तू शांततेनं थंड्या दिमागानं विचार कर आणि मग कोणता तरी निर्णय घे. आणि तू जो निर्णय घेशील मी त्याच्यात ऐकू ना. हां, तू ऐकू ना, मी तू टेन्शन नको घेऊ. जर माया ऐकशील तर जाऊ नको. कोण्या घरात भांडणं नाही होतं, कोण्या घरात सासूनीचे भांडणं नाही होत, कोण्या घरात नवरा बायकोचे भांडणं नाही होत, सगळ्याच्याच घरात होतात. हां, पण सगळे का घर सोडून जातात का? हां, सगळे घर सोडून जातात का? या गोष्टीवर, या माया गोष्टीवर तू थंड दिमागाने विचार कर आणि मगच कोणता तरी निर्णय घे.
बाई आनंदी चाल. काकू मी थोडा वेळ आनंदीजवळ थांबतो. बरं ठीक आहे, थोडा वेळ थांब तू आनंदीजवळ, मी जातो पाहतो तिकडे काय करू राहिली काय नाही. तर रंजना तिला सांभाळा लागेल, तिला समजून सांगा लागेल. बरं ठीक आहे ना काकू. आणि समजून सांग बाई त्या मैत्रिणीले. हां, एवढ्या लहान लहानशा गोष्टीवर मायबापाच्या घरी जाणं शोभा नाही देत म्हणा. हां, छोट्या छोट्या गोष्टीवर मायबापाची इथं जावं लागत असते का? सांग तिला चांगल्यानं समजून. बरं काकू सांगतो, तशी लय जिद्दी आहे ते, ऐकीन का नाही ऐकीन माहीत नाही, पण तरी बी समजून सांगतो. बरं समजून सांग तिला, तू ऐकीन ते. हो काकू.
पुरी सुनबाईची गलती नाही रे बापा. हां, तुझ्या माईची बी गलती आहे. तुम्ही माझ्या छोट्या छोट्या गोष्टीवर, छोट्या छोट्या गोष्टीवर सुनबाईच्या मागं लागत आहे. असंच केलं तसंच केलं, मी म्हणू बी त्या मायले एवढी काय मागं लागतं त्या पोरीच्या, एवढं काय मागं लागतं त्या पोरीच्या. तू माया काही ऐके नाही माया. आता तुम्ही माया तर मायले तू काही नाही म्हणत.
अरे बापा बोल रे बापा, तुम्हाला बोल. या घरात मीच दाळाव ना, मीच दाळाव राहिले. चालली जातो बापा मी, चालली जातो. जिकडे रस्ता दिसेल मला तिकडे चालली जातो, नाही तर एखाद्या वृद्धाश्रममध्ये चालली जातो बापा मी. माय काही टेन्शन नका घेऊ बापा तुम्ही, काही टेन्शन नका घेऊ मायावालं. चालली जातो बापा हे घर सोडून मी. काय करू बापा, माय नशीब असंच आहे. मला कधी असं वाटलं नव्हतं की एवढ्या थाटामाटात नाही मी जे सून आणून राहिली ते सून मला एक दिवस या घराच्या बाहेर काढीन म्हणून. जाच लागेन बापा मला घर सोडून. माच्छा नाही ना, माच्छा नाही. एवढं भांडण या घरात नाही माच्छा होते, तर मीच चालली जातो ना. तू कायला जातो माय, तू कायला जातो, तू नको जाऊ. उद्या तू सूनच चालली घर सोडून. खरं हो माय बाई, बाई तुम्ही खऱ्या बोलू राहिला का? ते घर सोडून चालली का लगे उद्या? हो, तिचा बाप येते तिले घ्यायला. माय फोन बी केला का लगे तिनं तिच्या बाबाले? नाही, तिनं फोन तर नाही केला अजून. मीनच म्हटलं तिले एवढ्या रात्री त्या बाबाला फोन नको करू म्हटलं, तू आई बाबाला टेन्शन होऊन जाईल. एवढ्या रात्री कायला फोन केला बा आमच्या पोरीनं, ते असे म्हणतील, टेन्शन होऊन जाईल ताईले. मी म्हटलं सकाळची वाट पाय, मग सकाळी ताईले फोन कर. हां, फोन नाही केला ना, पण जाणार ते जाणार. जिद्दी आहे ते पोरगी. हां, जे एक बार ठाणते ना, जे एक बार गोष्ट करायची म्हणते ते करतेच ते. ओळखलं मी तिले, जाईनच ते. जाऊ दे ना, त्यासाठी चांगलं आहे ना रंजना. चांगलं आहे त्यासाठी. मग तूच तर म्हणे ना माई सूनला खराब आहे, माई सून अशी आहे, माई सून तशी आहे. हां, आता तुझ्यासाठी चांगलं झालं ना, जशी पहिले तू राहत होती या घरात नाही तशी राहशील आता. तुला बी हेच वाटत होतं ना तिनं घर सोडून झाले पाहिजे, चालली ते आता. पण बाई 1.5 महिना झाला ना लग्नाले. हो दे ना हो, 1.5 महिना हो का 1.5 वर्ष हो, काही हो, भांडणं तर झाले ना तुमच्या घरात. आणि छोट्याशा भांडणावर का घर सोडून जायला लागते का? तूच तर म्हणते लय खराब आहे ते, लय हे आहे अशी आहे तशी आहे, बोलते अशी करते तशी करते, पोराचे कानं भरून देते. मग त्यापेक्षा गेली तर चालते ना. काही बोलू राहिले का हो बाई तुम्ही? चार लोक काय म्हणतील? हां, काय म्हणतील चार लोक? म्हणतील की सुनीच्या लग्नाला 1.5 महिना झाला आणि रंजनाबाईनं घरात सून नाही टिकवली. लोक असेच म्हणतील ना माय बाई. हां, चार लोक काय म्हणतील? बोलू दे ना चार लोक, तुलेच बोलतील का चार लोक? तिले बी म्हणतील ना लग्नाला 1.5 महिना झाला, नवऱ्याच्या घरी टिकली नाही, मायबापाच्या इथे येऊन गेली. तिले बी असेच म्हणतील ना. तुलेही म्हणतील आणि तिलेही म्हणतील, तुले चार लोक म्हणतील, तिले चार लोक म्हणतील, 4 आणि 4 किती झाले 8, 8 लोक तसेच म्हणतील.
<laughs>
हा हसू राहिले हो, दात दाखवू राहिले. हसाचा टाईम आहे का आता माय बाई? तुम्ही हसा लायकीच्या गोष्टीच करसान तर लोक हसतील नाही का माय बाई? हा, किती हसतील लोक. म्हणतील की 1.5 महिन्यात झाला लग्नाले आणि 1.5 महिन्यात सून चालली बी गेली लगायची. तिलाही म्हणतील, म्हणतील 1.5 महिना नाही झाला लग्नाले आणि पोरगी येऊन बी गेली मायबापाच्या इथं. आता तुमच्या दोघींना नाही समजून राहिलं तर आता आम्ही काय करा बापा?
मोठे आई खरंच चालली का कंचन?
हो रे बा, मी समजून सांगितलं तिले, ते काय ऐकू नाही राहिली.
नाही नाही मोठे आई, तिला जाऊ नका देऊ.
मी काय करू रे बा, लय जिद्दीला ती बायको ऐकूच नाही राहिली.
पण मोठी आई मी जातो तिला समजून सांगतो, मी सांगतो तिला समजून.
नाही नाही, ते सध्या कोणाच्याच ऐकायच्या मूडमध्ये नाही आहे. तू जाऊ नको आताशी. हां, थोड्या वेळानं जाशील ते समजायला. मी तर म्हणतो की आता जाऊच नको सध्या, सकाळीच जाशील तिच्या रूममध्ये, सकाळीच सांगशील तिला समजावून. तू इथंच झोपून जा सोप्या गिप्यावर कुठं. हां, सकाळीच जाशील तिला समजायला, तशी आनंदी आहे तिच्याजवळ.
जगदीश कुठे आहे तर?
त्याला हॉस्पिटलमधून फोन आला होता, एमर्जन्सी केस आहे म्हणे, तो तो चालला गेला.
हां, बरं बरं, मग आनंदीला सांगतो मी की तू आजच्या दिवस रातभर हिच्याजवळ झोपून जाय.
बरं ठीक आहे.
मी सांगतो आनंदीले की जगदीश हॉस्पिटलला गेलेला, एमर्जन्सी केस आलं होतं, तर तू इथंच झोपून जा आजच्या दिवस कंचनजवळ.
हो मोठी आई, तसं कर मग.
आता माय बाई, मला का माहीत होतं बापा अशी पोरगी आहे म्हणून हे. हां, 1.5 महिना टिकली रे बापा आमच्या घरात नाही फक्त. आता चार लोक काय म्हणतील माहीत आहे का? हं, रंजनाबाईनच नाही टिकवली सून, रंजनाबाईनच नाही टिकवली सून. काय करावं बापा?
आता काही नको करू तू, झोपून जाय, लय रात झाली.
काय हो बापा, तुम्हाला झोपायचं पडलं माहीत तर झोप उडली बापा, झोप उडली आता.
चांगलं आहे ना तुझ्यासाठी, तूच तर म्हणे लय खराब आहे मैसून, काही चांगली नाही आहे, लय खराब आहे मैसून, काही करत नाही, काही करत नाही. आता तुझ्या पिच्छा सोडवला ना, चांगलं आहे त्यासाठी तर.
कायचा चांगला आहे बापा, आता पुऱ्या घरातले कामं मलाच करणं आहे. चल मी सांगतो आनंदीला, सांगूया तुम्ही.
हो मोठे. कंचन खरंच चालली जाईन का उद्या? खरंच जाईन का ते?